हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या. मस्त असा दड पडू राहिला थंडीचा. सगळं धुकंच धुकं आहे बाहेर बी. आणि सगळी गल्ली सामसूम आहे थंडीच्यानं. आणि आज सकाळीच बांधून घेतो मी पिलायले चारा. आणि विदर्भातले माणसं तर खातातच तुरीचे दाणे शेंगा आल्यावर, पण आमच्या बकऱ्याले हाताचं दाणेच दाणे, बकऱ्याले जनावराले दाणेच दाणे शेंगायचे.
दोन करते
उली बांधले तरी खातात, लय मोठे बांधले तरी खातात.
तिथे आणून
बद्दल शेंगा आता याले.
सोडतो जरा.
दादा आणले होते ना काल?
दादा आणले होते, दाणे काढले.
दादा हे असे झाडं आणतात मस्त थैली नेवा शेंगा आणा. हे पिलायले हेच पाहिजे ना झाडं. एवढी कशी अक्कातली गाई वा सकाळीच खायाले. दिवसभर करत कल्ला मग. लय उलटी झाली बाई.
एकच चालू.
डबल घेतो.
बांधते.
आहा हा, खोकला आणि सर्दी झाली वाटते आज. दात जास्त आणि चारा कमी खाते. निरा तोंडाचं पाणी गिवत राहते. गेले हात दाणेच दाणे. आणि मस्त सकाळीच भेळले पिलं पिलं खायाले चारा, कारण की वावरात गेल्यावर पिलायचं पोट नाही भरत. हा आमचा शेरू जाते वावरात, याचं नाव आहे शेरू. आणि ते आमची टुंगे बी जाते वावरात, पण मोठाल्या बकरे लहान लहान पिलायचे पोटं नाही भरत. त्याले चारा लावला की ह्याय उठून बसतात. त्याला वाटते आम्हालाही चारा लावला, पण एवढा चारा आणणं काही सोपं नाही. त्याच्यात ते काढायला नाही पुरत, ते घरी आणून किती गळ्या ठेवते त्याचा.
हा.
अहो बाई, पाठमागं राहायच्या नाव हे फोडत बसलो तर.
अजून आतच का मुके बोंड?
हो ना.
ते झेंडूबाम आणून ठेवली, काही लावतं ते पायाले.
हो ना, लावतो ना.
हा.
पाय धुतल्यावर लावतो आता.
पाय धुतल्यावर लावतो. लागला आता ऊन आणि मी करून घेतो ब्रश.
काय बाई, बारा एक वाजता गेला माझी काय करते.
एवढं ऊन तपते का?
मग काय.
घरी नाही लागत पण एवढं ऊन. वावरात लय लागते.
हो ना, आता भावायली म्हणून आले माझ्या.
एवढ्या थंडीत जर असं ऊन आलं आवारात की नाही, याच्यापेक्षा जास्त सुख कोणचंच नाही. असं मस्त ऊन तपू राहिलं कवळं कवळं. जास्त लागत नाही पण लय मस्त वाटते असं उन्हात उभं राहायले. नाही तेव्हा घरादारातले सगळे शेंगा आणतात, नाही तेव्हा एक शेंगीचं फोतर नसते. हे पाच शेंगा किती जमा झाल्या, सगळ्या दाण्याच्या शेंगा इथे. आता एवढ्या शेंगा घ्यायच्यात मला निवडून आणि काढायच्यात दाणे. लय हाय, पाण्यात हात नाही घाला वाटत सकाळी सकाळी, तर बसल्या बसल्या काढून घेतो मी दाणे आणि घेतो एवढ्या शेंगा निवडून. निवडून निवडून घेतल्या यातल्या चांगल्या चांगल्या की बाकीच्या मग खातात बकऱ्या ढोरं. पण पहिले काढतो आता दाणे मी. एवढ्या मोठ्या शेंगा दिसत होत्या, सारा पसाराच पसारा. यात काही हे बी आहेत शेंगाचे फोत्र, कारण एवढे दाणे काढून घेतले म्या. आणि शेंगा जराशा उलचकच निघल्या आणि सारा एवढा मोठा पसारा, असं वाटलं किती शेंगा आहेत आणि किती नाही. पसारा भरून घेतला आता मग म्या. घरी आणूनही सगळं निवड नावड करा लागते. हा एवढा पसारा निघला आणि शेंगा बी दाखवतो तुम्हाला. हे शेंगा निघल्या एवढ्या आणि असं एकदम असं वाटू राहिलं आता हे की शेंगा आहेत म्हणून, कारण कामधंद्याच्या गडबडीत यायची बी हे होत नाही. अशा तोडून शेंगा एक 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 शेंगा असा शेतकरी कोणीच तोडून आणत नाही. धरल्या की वरपल्या की आणल्या घरी, कारण कामधंदेच तेवढे असतात आणि त्याच्यात हे थंडी, 5 नाही वाजत तर थंडी चालू होते. आणि बोर सापडले मस्त मला शेंगाईत 4-5 शेंगायचा तर झाला पसारा आवरावर. हे एवढ्या शेंगा आता भाजी करा का उकडून खा, जे मनात आलं ते खा.
पण आता कवड्या शेंगा आहेत तर याची भाजीच जास्त चालते, दाणे भाजून जास्त चालतात. म्हणजे अल्पासारखं बकऱ्या म्हणजे ढोरायले अलप आणि माणसायले अलप. फक्त तुरीच्या सोलेचा सोले सोले, बकऱ्याले बी ढोरायले बी. त्याला आता उरण जरा सक्क चांगलं दिसते पसारा आवरला की, नाही तर शेंगा आहेत शेंगा आहेत आणि शेंगाईच पाहिल्या शेंगा काहीच नाहीत. बसल्या बसल्या रस्त्याच्या बाजूनं धुळलाही करून टाकला, मग आपस झाडता येते. आणि हा अलप जाणार आहे आता आमच्या बकरीच्या पुढे. या आता तुम्ही म्हणसान की सगळ्याच बकऱ्या आहात, सगळ्या बकऱ्या आहेत, पण आता 2-3 दिवसातच आमच्या घरी मेहमान येणार आहे. एक येणार आहे का दोन येणार आहे, हे पायासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून हा अलप लावणार आहोत आता इले, कारण की इथे जरा दिवस कमी राहिले आणि कमी राहून देणार आहे आपल्याला हे दोन छोटेसे पाहुणे मस्त खा. पण आता त्यात फोत्र आहेत, शेंगा कमी आहेत, खाते का नाही काय माहीत, खाऊन तर राहिली, पण त्याले बी शेंगा असल्या तरच खातात ते, नाही तर मग फोत्र फोत्र असले की तेही खात नाही. त्याला समजते की शेंगाचे दाणे फोत्र. दाणे काढत बसली तर थंडी अशी काही आठवली नाही. आता ठेवतो चहा, मस्त घेतो चहा, म्हणजे आणखी थंडी कमी होते मग. आणि आज मस्त मापाचा घेतला मी गंज चहा ठेवायले, कारण की लय मोठा गंजात ठेवला की चहा समजत नाही, कमी होते जास्त होते. जास्त तर कधी झालाच नाही, कमीच झाला. पण आज घेतला मस्त मापाचा गंज चहा घ्यायले. हा ठेवतो चहा. कापसाचे बोंड इकडे तिकडे पडतात, उचलून ठेवा लागतात. आणि आज खावट राहिले म्हणजे दाणे भाजून, असे मस्त दाणे भाजून खाल्ले मिठा की लय भारी लागतात. काल भाजले होते, थोडेसे ठेवले होते, लय मस्त लागले. तर म्हणून मी आज दाणे काढले सकाळीच भाजून खायासाठी. हे एवढे दाणे घेतो आता भाजून. भाजून खायचंच म्हटलं तर जरासे जास्तच काढले. इकडे चाय शिजू राहिला आणि इकडे दाणे भाजून घेतो. एका कामात दोन कामं. दाणे भाजून खायचे असले की असे दाणे होऊ द्यायचे मस्त आणि त्याच्यात टाकायचं मीठ.
त्यावरच पाणी सुटते त्याले ना, त्या सुरसुर वाजतात, वले दाणे असतात आणि हिरवे हात आणि कवडे हात, विशेष म्हणजे असे रट नाही. दाणे भाजून असेच ठेवतो गॅसवर. इकडे चहा बी शिजला, चहा पिऊन घेतो पहिले. आणि दाणे भाजेलोक शिजला आपला चहा. दाण्याचा वास एकदम लय मस्त येऊ राहिला, चहाचा तरी नाही येऊ राहिला मला सर्दी असून. या मग चहा घ्यायले, गरम गरम मस्त घट्ट दुधाचा चहा घेतला पिऊन. आता पुढे काही हो. दाणे घेतो काढून. आणि आता तावा खराब झाला तर घेतो आता मिरच्या भाजून हिरव्या. आता तर काही स्वयंपाक करायचं काम नाही, कारण की सर्दीच्यानं एवढं तोंड खराब पडलं की काही खा नाही वाटू राहिलं आणि भूकही नाही लागू राहिली. मग आता जेव्हा भूक लागली तेव्हा पाहू काय करायचं ते. पण आताच काही स्वयंपाक करून ठेवत नाही मी. भूक नाही लागली तर मग ते तसंच राहते, वाया जाते, फेकून द्यावं लागते, जीवही तुटते मग. एवढं फेकून कसं द्यावा.